असो खटाटोप आता वाऊगे बोभाट, परिसा हे विनवणी असो मस्तक चरणी. अपराध करा क्षमा घडले दातारा, तुका म्हणे व्यथा तुम्हा कळे पंढरीनाथा. अशा सुंदर शब्दांमध्ये संत तुकाराम महाराजांनी त्यांच्या अभंगाच्या रूपामध्ये आपल्याला क्षमा कशी मागावी आणि आपण केलेले कृत्य कशा प्रकारे क्षमायोग्य असतील आणि त्याची क्षमा आपण परमेश्वराकडे मागावी याबद्दल ते या अभंगामधून आपल्याला सांगतात. अनेक वेळा आपण अनेक अपराध करतो, काही अपराध आपल्या कळत होतात, काही न कळत होतात, परंतु या अपराधांची कुठेतरी आपण क्षमा देखील मागितली पाहिजे. कळत असलेले अपराध आपण नाही केले पाहिजेत, परंतु न कळत घडलेले जे अपराध आहेत त्याची तरी किमान आपल्याला क्षमा मागता आली पाहिजे. आणि हे अपराध आपल्याला क्षमा करण्यासाठी परमेश्वराच्या चरणी जावं लागेल. जोपर्यंत आपण त्या देवाच्या चरणी मस्तक ठेवत नाही, जोपर्यंत देवाच्या चरणाला आपण स्मरत नाही, त्याची माफी मागत नाही, तोपर्यंत आपल्याला ह्या अपराधीपणाच्या भावनाची देखील जाणीव व्हायची नाही. आता ह्या अपराध आपण क्षमा ह्या परमेश्वराला मागितल्या पाहिजेत. म्हणून या अभंगामधून संत तुकाराम महाराज त्यांची स्वतःची क्षमा कशी, ते स्वतः कशी क्षमा मागत आहेत हे त्यांनी दाखवलं आहे. ते म्हणतात की असो खटाटोप आता वाऊगे बोभाट, आता देवा कसलीच खटाटोप नको किंवा कसल्याच प्रकारचं काहीच कार्य नको, आता उगीच कशाला बोबाटा करायचा आणि कोणचं कार्य का करायचं हे त्या अभंगामधून सांगतात. आता उगाचच त्रास नको आणि गोंधळ देखील नको असं ते सांगतात. परिसा हे विनवणी असो मस्तक चरणी, माझी ईश्वरा ही एकच विनवणी आहे की आता माझं मस्तक तुझ्या चरणी असू दे. मला आता कसल्याच प्रकारचा कोणताच काही भाव नको, मला केवळ तुझे चरणाची आठवण असू दे आणि माझ्याकडून तुझी सेवा, तुझं नामस्मरण होऊ दे, तरच मी आता स्वतःला धन्य पाहू शकतो. अपराध करा क्षमा घडले दातारा, देवा माझ्याकडून आजपर्यंत अनेक अपराध घडलेले असतील, ते सर्व अपराध मला तुम्ही क्षमा करा एवढी मागणी मात्र मी तुमच्याकडे करत आहे. आणि जर तुम्ही हे माझे अपराध क्षमा केले तर मात्र मी स्वतःला धन्य म्हणून पावेल. असे अपराध माझ्याकडून तुम्ही जे घडलेले आहेत ते क्षमा करा. आपण देखील आपल्या जीवनामध्ये घडलेल्या अपराधाविषयी ईश्वराकडं, परमेश्वराकडं क्षमा मागितली पाहिजे आणि आपल्याकडून अपराधच घडू नये म्हणून त्याची प्रार्थनासुद्धा केली पाहिजे. कारण बऱ्याच वेळेस आपल्याला काही गोष्टीमध्ये निर्णय घेता येत नाहीत, काही गोष्टी आपल्याला लवकर सुचत नाहीत आणि त्या ह्याच्यातून त्या गोष्टीच्या करण्याच्या क्रियेमधून आपल्याकडून कदाचित काही अपराध घडू शकतात किंवा एखाद्या गोष्टीकडे आपण दुर्लक्ष करायचा प्रयत्न करतो, परंतु त्या गोष्टीमधून देखील काही अपराध घडू शकतो. तर असे प्रसंग माझ्या बाबतीत देवा येऊ देऊ नको, एवढे आपण एक विनवणी करून देवाचा आशीर्वाद घेऊ शकतो. आणि ह्याच्या पाठीमागं अजून दुसरं काय घडू शकतं, मनोविज्ञानानुसार आपण जर अशा प्रकारे कुठंतरी आस्था आणि श्रद्धा ठेवली तर त्याचप्रमाणे आपलं मन हे बळकट होत जातं, आपलं शरीर त्या मनाच्या दिशेनं जायला लागतं. आणि मनाचा एकदा जर विचार पक्का झाला आणि मन जर एखादं सत्सद्विवेक बुद्धीनं वागत असेल तर आपलं शरीर देखील त्या मनासारखंच आपल्याला चांगल्या पद्धतीनं वागवतं. म्हणून ते म्हणतात की असो मस्तक चरणी माझे देवा, माझं डोकं माझं चरण, माझं डोकं तुमच्या चरणी असू द्या. तुका म्हणे व्यथा तुम्हा कळे पंढरीनाथा. संत तुकाराम महाराज सांगतात की माझ्या ज्या काही व्यथा आहेत, माझ्या ज्या काही अडचणी आहेत, दुःख आहेत, हे देवा तुम्हाला माहीत आहेत, कारण तुम्ही सर्व काही जाणता, तुम्ही देव आहात, तुम्हाला ह्या सगळ्या काही गोष्टी माहिती आहेत. म्हणून माझ्या मनामध्ये काय काय व्यथा आहेत, काय काय दुःख आहेत, काय काय अडचणी आहेत, या सर्व अडचणी, या सर्व व्यथा, हे सर्व दुःख तुम्हाला माहिती आहेत. अशा आदरभावानं विनंती करून ते क्षमा मागत आहेत. आणि अशा प्रकारे आपण देखील जर ईश्वराचरणी लीन होऊन जर आपण क्षमा मागितली तर खरंच परमेश्वर आपल्याला क्षमा करल आणि आपलं आयुष्य सुंदर आणि सहज होईल. जय जय रामकृष्ण हरी.